नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 हा सोहळा नुकताच पार पडला. या सोहळ्यात कोणती मालिका बाजी मारणार याकडे सर्व प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या. अखेर प्रेक्षकांची पसंतीची मालिका ठरली ठरलं तर मग ही मालिका दुसऱ्यांदा महाराष्ट्राची महामालिका ठरली. यासोबतच सर्वोत्कृष्ट परीक्षक पसंती मालिका हा बहुमान आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेला मिळाला. या व्यतिरिक्त पती पत्नी, सासू सासरे, आई बाबा, खलनायिका, मुली पती असे अनेक पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आले. यंदा सर्वोत्कृष्ट पत्नी हा पुरस्कार विभागातून देण्यात आला आहे. लक्ष्मीच्या पावलांनी, प्रेम कला आणि प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुक्ता या दोन नायकांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. कला खरे ही भूमिका अभिनेत्री ईशा केसकरने साकारली, तर प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ता कोळीची भूमिका अभिनेत्री स्वरदा ठेंगेने साकारली. पण स्वरदाला सर्वोत्कृष्ट पत्नीचा पुरस्कार दिल्याने नेटकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात नाराज झाले आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका सुरू झाल्यापासून अभिनेत्री तेजश्री प्रधानने ही मुक्ता हे पात्र साकारलं होतं. 2023मध्ये ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. त्यानंतर जानेवारी 2025मध्ये 2 महिन्यानंतर तेजश्रीने ही मालिका सोडली. त्यानंतर स्वर्धा ठेंगळेने मुक्ताच्या जागी आली. पण नवीन मुक्ता काही प्रेक्षकांना पहिल्यापासूनच खटकत होती. आता नुकत्याच पार पडलेल्या अवॉर्ड शोमध्ये सर्वोत्कृष्ट पत्नी हा पुरस्कार मुक्तासाठी जाहीर करण्यात आला. पण हा पुरस्कार स्वर्धाने स्वीकारला आहे. यावरून मालिकेचे प्रेक्षक आणि तेजश्रीचे चाहते नाराज झाले आहे. या संदर्भात असंख्य कमेंट्स या पोस्टखाली करण्यात आल्या आहेत. तर आता हा पुरस्कार फक्त तेजश्रीलाच द्यायला हवा होता. खरोखर तेजश्री प्रधान या पुरस्कारासाठी खरी पात्र आहे. स्टार प्रवाहाने हे चुकीचं केलं आहे. जुने मुक्ता हिलाच हा पुरस्कार द्यायला हवा होता. असंख्य कमेंट्स आता सध्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला काय वाटतं की सर्वोत्कृष्ट पत्नी हा पुरस्कार तेजश्री प्रधानला द्यायला हवा होता मुक्ता म्हणून की हिला म्हणजे आताच्या स्पर्धा ठेंगळेला, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.